नमस्कार, मी कविता, M B news तीनशे पासष्ट म्हणजेच महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. छत्री तलावात बुडून दोन तरुणांचा मृत्यू. अमरावती शहरालगत असलेल्या छत्री तलाव येथे आज दुपारी दोन वाजताच्या सुमारास दोन तरुणांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे. शेख उमेर वयवर्ष एकोणवीस, अयान शेखजीत शहा वयवर्ष सोळा, दोघेही राहणार कुंभारवाडा जुना बायपास रोड हे दोन्ही तरुण छत्री तलाव येथे फिरायला गेले होते. यावेळी शेख उमर याला पोह पोहायचा मोह झाल्याने त्याने पाण्यात उडी घेतली, मात्र त्याला पाण्याचा अंदाज न आल्याने तो पाण्यात बुडत होता. शेख उमर पाण्यात बुडत असल्याचे पाहून आयान शेखजीत शहा या तरुणाने त्याला वाचविण्यासाठी छत्री तलावात उडी घेतली. या घटनेत दोन्ही तरुणांचा तलावात बुडून मृत्यू झाला आहे. घटनेची माहिती मिळताच फ्रेझरपुरा पोलीस व D D R A R एफचे पथक घटनास्थळी दाखल झाले. डी डी आर एफच्या पथकाने गळ टाकून एक तासाच्या अथक परिश्रमानंतर दोन्ही तरुणाने तरुणाचे मृतदेह पाण्याबाहेर काढले आहे. या घटनेची माहिती परिसरात पसरताच बघत्या क्षणी छत्री तलाव परिसरात मोठी गर्दी केली. फ्रेझरपुरा पोलिसांनी दोन्ही तरुणांचा मृतदेह शवविच्छेदन करण्याकरिता जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठवली होती. आजची विशेष बातमी. अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्यांची माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.